नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की ज्याचं पाणी कमी असेल त्यांना जर क मक्का लागवड करायची असेल लवकरात लवकर, तर कपाशीत मक्का लागवड लागवड करून तुम्ही लवकरात लवकर ते मक्याचं उत्पन्न घेऊ शकता, पाणी जर कमी असल्यास. त्यात काही जण म्हटले होते की मक्यात जर कपाशीत जर मक्का घेतली तर तो जो धांडा असतो तो जास्ती पोचत नाही, म्हणजे जाड होत नाही किंवा मजबूत होत नाही. तर मी तुम्हाला आता एका प्लॉटमध्ये घेऊन आलो आहे, त्यांची बावीस ऑक्टोंबरची लागवड आहे. तुम्हाला तो मी प्लॉट आज दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हा जो प्लॉट आहे मक्याचा हा बावीस ऑक्टोंबरचा आहे. आता यात तुम्ही म्हणसाल की कपाशी कुठे, तर मित्रांनो शेतकऱ्यांनी ही कपाशी आता कापून कापून काढली आणि हे बघा अशी बंदराला टाकली. हे बघू शकतो मी एक बार तुम्हाला त्या तिच्या मी कपाशीचा खोटा दाखवतो. हे बघा मित्रांनो, बघू शकता तुम्ही प्लॉट पण केवढा मोठा झाला आहे. आणि यात बघा मक्याचा दांडा, तुम्ही म्हणत होते की दांडा जो असतो तो बारीक असतो, हे बघा मक्याचा दांडा पण बघून घ्या. मित्रांनो नियोजनपूर्ण जर शेती केली तर नक्कीच तुम्ही कमी पाण्यात पण उत्पन्न घेऊ शकता. आता ह्या प्लॉटला कमीत कमी फक्त अडीच ते अडीच महिन्यामध्ये हा पूर्ण प्लॉट जो तो कंप्लीट होऊ शकतो. मित्रांनो हा जो मी प्लॉट तुम्हाला दाखवला होता हा आहे आतिम परदेशी, आमच्या सोयगावचे, आमच्या शेता शेजारी शेत आहे, त्यांनी हा प्लॉट लावला आहे. बघा मित्रांनो, नियोजनबद्ध जर शेती केली तर तुम्ही कमी पाण्यात उत्पन्न घेऊ शकता. चला मित्रांनो.